नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. साडेसातीबद्दल बऱ्याच गोष्टी आपण समजून घेतल्या. मेषाच्या साडेसातीचा आता हा भाग आपण इथे थांबवतोय. सातत्य, चिकाटी, संयम, दीर्घ उद्योग आणि अत्यंत शिस्तप्रिय ग्रह म्हणजे शनी. शनीची ही अत्यंत चांगली गुणवैशिष्ट्य आहेत, म्हणून शनिप्रधान व्यक्तींमध्ये तुम्हाला हे सगळे गुण जरूर दिसतील. साडेसातीमध्ये या गुणांचाच अभ्यास शनी तुमच्याकडनं करून घेतो असं मला वाटतं. म्हणून साडेसातीमध्ये चिकाटी आणि सातत्य ठेवावं, म्हणजे एखाद्या कामाला जरी वेळ लागत असेल, ते काम परत परत तुम्हाला करावं लागत असेल तरी ते करावं. संयमानं आणि शांततेनं ही गोष्टी स्वीकारता येतात, हे शनी साडेसातीमध्ये सांगतो तुम्हाला. शिस्तप्रियता, साडेसातीमध्ये तुमच्या जीवनाला शिस्त लावतो शनी. शिस्तप्रिय असणं हे कितपत गरजेचं आहे, किती गरजेचं आहे, याचा चांगला अभ्यास शनी तुम्हाला साडेसातीमध्ये करून घेतो. मेषाच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगितल्या, ज्या मागच्या भागांमध्ये आपण पाहिल्या. आता मेषाच्या लोकांना बरंचसं लक्षात आलं असेल की आपण आता कसं वागलं पाहिजे, वागलं पाहिजे कसं, याच्यापेक्षा ही कुठली काळजी घेतली पाहिजे, कुठल्या गोष्टींचा आपण अभ्यास केला पाहिजे. साडेसाती चांगली असते का, साडेसाती वाईट असते का? नाही, साडेसाती तुमच्या कर्मावर अवलंबून असते. तुम्ही कशी मानसिकता ठेवतात, कसे कर्म करता, कसं वागता, स्वतःमध्ये ज्या गोष्टी तुम्हाला आहेत, ज्या वाटतात की या माझ्याकडे नक्की आहेत, त्या नक्की आहेत का, हे साडेसातीमध्ये कळतं. आपल्यात दडलेले परके आणि परक्यात दडलेले आपले हे चांगलं लक्षात येतं. अगदी ह्या गोष्टी तुम्हाला आयुष्यभर लक्षात येतील की साडेसातीमध्ये आपण जे शिकलो ते खरंच शिक्षण किती उपयोगी आहे हे साडेसाती झाल्यानंतर कळतं. जग कसं आहे, जग तुम्ही कसे आहेत त्याच्यावर अवलंबून आहे. जग तुम्हाला जसं वाटतंय तसं आहे का, याचाही अभ्यास साडेसातीमध्ये होतो. मेषेसाठी हा शिक्षणाचा कालावधी आहे असं मी नक्की म्हणेन. बदलाचा कालावधी परिवर्तनाचा नक्की आहे, पण हे सगळं शिक्षणाच्या मार्फत शनी करतो. चांगला शिक्षक आहे, अतिशय उत्तम शिक्षक आहे. गुरु आणि शनी हे दोन्ही ग्रह उत्तम शिक्षक मानले जातात. गुरु थोडासा समजावून प्रेमानं हळुवारपणे सांगणार आहे, शनी थोडासा शिक्षा देऊन शिकवणार आहे असं मी नक्की म्हणेन. साडेसातीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी छान शिकवतो शनी, जीवनाला अर्थ देतो, नको असलेल्या गोष्टी काढून टाकतो, तुम्हाला सर्वार्थानं समृद्ध बनवतो. साडेसातीमध्ये ज्या ज्या गोष्टी आयुष्यात शिकल्या जातात त्या आयुष्यात परत कधीच शिकाव्या लागत नाहीत. शनी अतिशय उत्तम शिक्षण साडेसातीमध्ये देतो. पण आता याच्यावर काही मी भाष्य करणार आहे.
लक्षात घ्या की काही शिक्षण हे इतरांच्या सल्ल्यानं, इतरांच्या अनुभवातनं, इतर लोक काही लोक सांगतायत, ज्येष्ठ जाणकार लोक, माहितगार लोक सांगतायत, त्यांच्यावर विश्वास ठेवून ते घ्यावं. कारण काही शिक्षण असंच घेतलेलं जास्त चांगलं. कारण मला असं वाटतं की काही वेळा शिक्षण आपण घेतो, ज्ञान घेतो, पण त्यासाठी किंमत फार मोठी मोजावी लागते. इतकी प्रचंड मोठी किंमत मोजून घेतलेलं शिक्षण खरं काय कामाचं. म्हणून साडेसातीमध्ये हा सगळा भाग जो आहे हा शिक्षणाचा आहे, बदलाचा आहे, परिवर्तनाचा आहे, स्वतःला ओळखण्याचा आहे, जगाला ओळखण्याचा आहे. स्वतःत असलेले जे काही दोष जे तुम्हाला त्रासदायक ठरतात पण ते तुम्ही मान्य करत नाही, साडेसातीमध्ये शनी तो छानपणे त्यात बाहेर काढतो, त्यातनं तुम्हाला ते गुण बाहेर काढतो, ते दोष बाहेर काढतो जे तुम्हाला त्रासदायक असतील. काही गुण ही फार त्रासदायक असतात. उदाहरणार्थ अत्यंत चांगलं असणं, खूप चांगलं असणं, मनानं हळवं असणं, मनमिळावं असणं, हे चांगलं आहे का? नक्कीच चांगलं आहे. पण याचा अतिरेक साडेसातीमध्ये जर केला तर हे गुण दोष होतात, हे शनी तुम्हाला सांगतो. गुणदोषांच्या पलीकडे ही व्यक्ती साक्षेपता जी शनीकडे आहे ती साडेसातीमध्ये छान अनुभवता येते. व्यक्ती साक्षेप असते साडेसाती, प्रत्येक व्यक्ती व्यक्तीला त्याची वेगळी फळे येतात. पण मी नक्की सांगेन की हा बदलाचा, परिवर्तनाचा आणि शिक्षणाचा कालावधी आहे. साडेसाती पूर्ण झाल्यानंतर स्वतःला आपण ओळखतो. खरं म्हणजे जो स्वतःला ओळखतो, स्वतःच्या मर्यादा ओळखतो, स्वतःचे गुणदोष ओळखतो, खरं म्हणजे तो यशस्वी होतोच. त्याला यशापासून कोणी रोखू शकत नाही. मेषेच्या सर्व लोकांना माझ्या शुभेच्छा. साडेसातीमध्ये कुठंही असं लक्षात घ्या की आपल्याला अनावश्यक गोष्टी टाळायच्या आहेत, ज्या गोष्टींची आवश्यकता नाही त्या गोष्टी टाळाव्यात. थोडंसं आपण असं म्हणू शकतो की स्वतः आणि स्वतःचं आयुष्य स्वतःकडे बघण्याचाही हा कालावधी आहे. साडेसातीसाठी मेष राशीच्या लोकांसाठी माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.